नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. संत सावतामाळी मंडळ ऐरोली यांच्या वतीने आयोजित केलेल्या 38व्या वधूवर मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. वर्षातून दोन वेळा वधूवर मेळावा मंडळाच्या वतीने माळी समाजातील वधूवरांसाठी आयोजित केला जातो. या मेळाव्यास राज्यातील विविध भागातून वधूवर व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिल्या मजल्यावर पालकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती, तर दुसऱ्या मजल्यावर वधूवर यांचा परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. प्रत्येक वधूवर यांना नंबर देण्यात आले होते. व्यासपीठावर उपस्थित राहून आपला परिचय देत होते. दुसऱ्या मजल्यावर मेळाव्यामध्ये आपली मुलगी व आपला मुलगा कसा परिचय करून देत आहे हे पहिल्या मजल्यावर उपस्थित असलेल्या पालकांना स्क्रीनद्वारे दिसत होते. या मेळाव्याला पुणे जिल्हा रहिवासी संघाचे सचिव रवींद्र आवटी, मंडळाचे आजी माजी पदाधिकारी सदस्य किरण शेठ झोडगे, बबन जगताप चौधरी, संत सावतामाळी मंडळाचे कोपरखैरणे अध्यक्ष कुदळे ज्ञानेश्वर महाराज तसेच ऐरोलीतील मान्यवर उपस्थित होते.
गोंदे आहे, राजगुरुनगर, पुणे आणि अपेक्षा वेल एज्युकेटेड हवा आहे.
टोकन क्रमांक 53, रितेश वाघमारे.
नमस्कार, माझं नाव रितेश वाघमारे. माझं टोकन नंबर आहे 53. माझा जन्म डेट आहे 19/4/1990, 1990. जन्मवेळ आहे 2 वाजून 40 मिनिटं दुपारचे. वय 35, height is 6.1. शिक्षण मी मास्टर्स केले. 79787879. मी सध्या रिबेल फूड्स लिमिटेडमध्ये as a territory business manager म्हणून पोझिशनवरती काम करतोय. माझा राहायचा पत्ता आहे नेरूळ, नवी मुंबई आणि माझा गावचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट म्हाळुंग्रा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. आणि माझं पॅकेज आहे ते 9 to 10 lakhs per annum आहे. माझी एकच अपेक्षा आहे फक्त, मुलगी रिस्पॉन्सिबल असावी. वर्किंग असेल नसेल तरी चालेल, पण फॅमिलीला थोडा प्रेफरन्स देणार असेल. Thank you.
संत सावतामाळी मंडळाला आज 33 वर्ष पूर्ण झाली. वास्तू भव्य अद्ययावत अशी वास्तू आहे. याचबरोबर काळानुसार आज वधूवरांचे मेळावे होणं गरजेचं आहे आणि तो धागा पकडून संत सावतामाळी मंडळाच्या माध्यमातून किती वर्ष झाला हा वधूवर मेळावा आयोजित केला जातो?
तर 3 नंतर म्हणजे 22 वर्ष. ह्या 22 वर्षामध्ये हा 38वा वधूवर परिचय मेळावा आहे.
म्हणजे हा 38वा आहे, म्हणजे तो वर्षातून किती वेळा तो घेतला जातो?
वर्षातून 2 वेळा केला जातो. सुरुवातीचा कदाचित वर्षातून एकदा होतो. बरोबर.
बरं, या वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत की आजची पिढी हे फास्ट झालेली आहे आणि अद्ययावत काळामध्ये आपण चाललेलो आहे. पूर्वीचा लग्न सोहळा किंवा वधूवरांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर आत्ताचा जो बदल आहे तो तुम्हाला कसा अनुभवायला आलेला आहे ते?
पूर्वीचे वधूवर जे आहेत, सिलेक्शन होतं किंवा आपले वधूवरांची जे जोडी म्हणजे सिलेक्ट केली जात होती, ती पूर्वी पालक, त्यानंतर इतर नातेवाईक यांच्याकडून मुलामुलींचे विवाह किंवा त्यांची पसंती केली जायची आणि मुलगा आणि मुलगी त्यावेळी प्रत्यक्ष मुलामुलीला पाहायला न जाता आईवडिलांनी जे सिलेक्ट केलेले, जे पसंत केलेले, त्यांनाही यांचा होकार असून त्यावेळी तो पुढे चालू असायचा. पण काळानुरूप जसं समाजामध्ये वैज्ञानिक बदल आला, सामाजिक शिक्षणाचं लेवल बदलत गेली, त्यानुसार मुलांच्या आणि मुलींच्या अपेक्षाही वाढत गेल्या आणि त्यामध्ये पालकांना त्यांचं जे शिक्षण किंवा त्यांची जी रिक्वायरमेंट आहे ह्यामध्ये त्याचा अर्थ त्यांना कळत नसल्यामुळं त्यांनी मुला मुलींना थोडं स्वातंत्र्य दिलं की तुम्ही सुद्धा प्रत्यक्ष तुमच्या जोडीदाराशी किंवा तुमच्या पसंतीच्या स्थळाशी बोला आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे, त्यातून काय मिळतंय का, आणि म्हणून ह्या गोष्टी चालू झाल्या.
नमस्कार, मी सचिव रोहित भुजबळ, संत सावतामाळी मंडळ ऐरोली. संत सावतामाळी मंडळ आयोजित 38वा वधूवर मेळावा आपण इथे करत आहोत. आमच्या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सूर्यकांत काका थोरात काका, आमच्या वधूवर संचालक कमिटीचे अध्यक्ष रामदास खेडकर काका, संपत जाधव काका, ही सर्वच मंडळी हा कार्यक्रम यशस्वीरित्या करण्यासाठी पुढे येत आहेत. आमचे उपाध्यक्ष संतोषजी शिंदे आहेत, दत्तात्रय मंडलिक साहेब, श्रमजीवी महिला मंडळाचे पदाधिकारी आहेत, महात्मा फुलेचे पदाधिकारी आहेत. सर्वच आमची टीम हे जातीने काम करून पुढे येण्यासाठी हा संकल्प करून हे काम मार्गी लावत आहेत. तर खरं त्यांचा मी खरं खरं आभार मानतो. तुम्ही म्हटल्याप्रमाणे घटस्फोटीचं हे प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. याचं कारण म्हणजे माणसामध्ये समाधानी वृत्ती राहिलेली नाही. आजकाल काय होतंय, जी तरुण तरुणी आहे, जसं पॅकेज सिस्टीम आपण बघतोय, कुठेतरी समाधानी वृत्ती जर तुम्ही ठेवली तर हे कलश वाढणार नाहीत. कुणाला आता तुम्ही बघा, IT क्षेत्रामध्ये कुणाला लाखोचे पगार आहेत, एखादा 1 लाख पगार आहे. मुलींचे प्रमाणे शिक्षणप्रमाणे मुलीचे पगारही वाढत चाललेले आहेत. तर ते काय गैर नाही, पगार वाढ वाढ वाढी गैर नाही, पण समाधानी वृत्ती नसल्यामुळे कमी जास्त हे तडजोड जी झालेली आहे, याची कारणं ही विभक्त कुटुंबासाठी एकदम घातक ठरलेली आहेत. तुम्ही म्हटल्याप्रमाणे संत सावतामाळी मंडळ हे काय करणार, तर संकल्प आमचा असा राहील की जेणेकरून हे कोर्ट कचेरी, पोलीस मॅटर हे होऊ नये म्हणून आमचा संकल्प असा राहू शकतो की तुम्ही दोन्ही दोन्ही वधू किंवा वर दोन्ही इथं येऊन दोघांचे संयम, दोघांचे विचार ऐकून, वधू आणि वराचे दोघांचे जर विचार ऐकून संत सावतामाळी मंडळ हे काय प्रयत्न करेल जेणेकरून पुढच्या वाटचालीत जर त्यांना त्रास होणार नाही, त्या दोघांचं आयुष्य हे चांगलं सुरळीत चालेल, कुटुंबाला त्रास होणार नाही, दोघांचं वैवाहिक जीवन हे चांगलं राहील. यासाठी संत सावतामाळी मंडळ हे प्रयत्नशील राहील आणि तसं करण्याचा प्रयत्न करेल.
तर आत्ता इथे वधू असेल, वर असेल, इथे येतात, परिचय देतात, आश्वासनं म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा असतात की भावी पती आणि भावी पत्नी कशी असावी, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता प्रत्येकजण जो आता तुम्ही बघत आहात की 150हून अधिक जे इथं वधूवराची नोंद झालेली आहे, प्रत्येक जणांना वाटतं की मन मिळव स्वभाव पाहिजे, नोकरीला पाहिजे, नोकरी नसणारी पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण कसं आहे, तुम्ही एखादं तर माणसं, प्रत्येक माणसामध्ये कमी जास्त हा गुण बघावा, थोडं इकडं थोडं कमी, थोडं थोडं आळणी, थोडं खारट, या गोष्टीचा थोडा विचार करावा असं मला वाटतं. तरुण आणि तरुणींना एवढंच मला सांगणं आहे की तुम्ही एखादे जुन्या काळी आपण बघत असतो, आपल्या आई आई वडिलांच्या काळात किंवा अजून मागच्या पिढीने जे संस्कार जे घडवले आहेत, तर थोडासा तुम्ही संस्कारिक जीवनामध्ये कसं राहिलं, त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पाळल्या पाहिजेत. आजकाल तुम्ही पाश्चात्य संस्कृती बघत चालल्या आहात. पाश्चात्य संस्कृती नावारूपाला आपल्याकडे अनुकरण आपण करायला लागलो आहे. विभक्त कुटुंब, हम दो हमारे दो कर, हम दो हमारे एक, आई सासू सासरे नको, आई वडील नको, या सगळ्या गोष्टी तरुणांनी सांभाळल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टी बॅलन्सिंग केल्या पाहिजे. सासू सासऱ्यांची पण काळजी घेतली पाहिजे तरुणांनी, आई वडिलांची पण काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, विभक्त होण्याची कारणं खूप आहेत.
पगार, नोकरी या सगळ्या गोष्टी. आजकाल काय होतं की हम दो हमारा एक और असे करत कलेश वाढलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की तरुणांनी पण पुढे येऊन ना सामाजिकपणाने सगळ्या गोष्टी साधल्या पाहिजेत आणि त्या सगळ्या सुरळीत केल्या पाहिजेत.
सर, संत सावतामाळी मंडळाच्या वतीने 38वा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. बरेच वधू वर या ठिकाणी आलेले आहे, त्यांनी नोंद केलेली आहे. काही घटस्फोटित व्यक्तींनी सुद्धा आपल्याकडे नोंद केलेली आहे. आपण कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करताय की जेणेकरून त्यांचं भविष्य, म्हणजे माझा होणारा पती आणि माझी होणारी पत्नी हे माझ्यासाठी फार हे आहे, तर तो मेळाव्याच्या माध्यमातून तुम्ही एक अध्यक्ष नात्याने काय सांगाल?
श्री संत सावतामाळी मंडळाचा हा 38वा माळी समाज वधूवर मेळावा आहे. श्री संत सावतामाळी मंडळ वर्षभर निरनिराळे सामाजिक उपक्रम राबवत असते. त्यातलाच एक भाग आजचा हा वधूवर मेळावा. आजच्या या मेळाव्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. समाज बांधवांची गरज लक्षात घेऊन, कारण आपल्या या मुंबई नगरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आपण राहायला आलेलो आहे. आपला एकमेकाशी जो नातेसंबंध हा कमी कमी होत चाललेला आहे आणि आपली मुलांची शिक्षणं जर पाहिली तर त्या आजच्या परिस्थितीत जर पाहिली तर मुलांचे चांगल्या चांगल्या प्रकारची शिक्षणं त्यांच्या शिक्षणामध्ये पुढे गेलेली आहेत. त्यांना अपेक्षित असा वधूला वर आणि वराला वधू मिळणं अवघड होऊन चाललेलं आहे, कारण नातेसंबंध आपले आपले कमी कमी होत चाललेले आहे, जाणं येणं कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे वधूवर मेळाव्याची अतिशय आवश्यकता आहे आणि तोच गरज लक्षात घेऊन आम्ही 2002मध्ये श्री संत सावता वधूवर सूचक मंडळाची स्थापना केली आणि आज जवळजवळ गेले 23 वर्षापासून संत सावतामाळी मंडळ या ठिकाणी वधूवर मेळावे घेत आहेत. आजचा हा या वर्षातला दुसरा वधूवर मेळावा. मागचा मेळावा आपला मार्च 2025मध्ये झाला होता. बरोबर 8 महिन्यानंतर या ठिकाणी मेळावा होत आहे आणि या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 125 विवाह या ठिकाणी जुळलेले आहेत.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ऐरोली नगरामध्ये गेली 32, 22, 23 वर्ष झाले संत सावतामाळी मंडळ हे आहे. या मंडळातून अनेक विविध उपक्रम राबवले जातात. याचबरोबर एक दुसरा उपक्रम आहे त्यांचा वधूवर मेळावा. हा मेळावा फक्त माळी समाजासाठीच तो घेतला जातो. 38वा हा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये या ठिकाणी पालक आहेत. सर, काय सांगाल की हा जो मेळावा आयोजित केला गेलेला आहे, अनेक वधूवर सूचक मेळावे आहेत, परंतु हा जो समाजाचा जो मेळावा आहे की ज्याच्यामध्ये आज वधू आणि वर या दोघांनाही बरोबर बसवलं जातं, अशी एक संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. तुमचा काय अनुभव आहे, त्याच्यातून काय बोध घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
की आपलं गोत्र आणि आपली जी ही जे संस्कृती जी असते त्याचं पण एका प्रकारे त्याचं जतन होतं. आता राहिला प्रश्न विवाह मंडळाचा, की आता जाती जमातीमध्ये लग्न फार कमी व्हायला लागलेली आहेत. आजकाल लग्न हा प्रकार प्रोफेशनल झालेला आहे. चुकीचं आहे की प्रत्येक समाजामध्ये एक वेगवेगळ्या प्रकारच्या रूढी आणि नाहीतर ते पुढच्या वेळी आणत असतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की मुला मुलींनी जर समजा कुठे कॉम्प्रोमाइज जर नाही केलं तर हे भविष्यासाठी सुद्धा घातक असतं. कारण वयाच्या 30 आणि 35 नंतर जर तुम्ही लग्न जर केलं तर त्याचे जे काय दुष्परिणाम असतात ते आता तुम्हाला दिसत नाहीत. कारण त्याच्यानंतर 35च्या नंतर त्यांच्या संसारामध्ये म्हणजे अपत्य प्राप्ती वगैरे किंवा ह्या गोष्टीसाठी सुद्धा अडीअडचणी येतात. दुसरी महत्वाची गोष्ट अशी असते की तुम्ही करिअरच्या मागे धावताना तुम्ही तुमच्या आयुष्याचा आणि वयाचा विचार करत नाही. विचार करायला नाही गरजेची गोष्ट आहे. तुम्ही जर एखादा वेल सेटलची जर अपेक्षा करता, वेल सेटल म्हणजे तुम्हाला सगळं जागेवरतीच पाहिजे, मला काहीच करायचं नाही, ही गोष्ट चुकीची आहे. जर दोघांनी जर केला तर तो संसार सुखीच राहणार आहे. कारण शेवटी काहीतरी झालं तर रथाची दोन चाकं आहेत ती.
पण या ठिकाणी वधूवर दोघे असतात, परंतु दोघांची अपेक्षा वाढलेली आहे. मुळात या अपेक्षेमुळे काय परिणाम होतो?
पहिली गोष्ट म्हणजे आता तर मी हा जो मेळावा पाहिला ना, हा एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे. पण गंमत अशी झालेली आहे आणि मुली खूप रखडलेल्या आहेत. आज या मेळाव्यामध्ये मी पाहिलं तर मुलांची उपस्थिती प्रामुख्याने जास्त होती आणि मुलींची उपस्थिती कमी होती. कारण याचा अर्थ असा असतो की त्यांना काही ज्या आल्या इथे ज्या मुली, त्यांना फक्त एवढं की प्रोफेशनल हा प्रकार आवडलेला आहे की आम्हाला फक्त मी वकील आहे तर तो पण वकील असावा, डॉक्टर असावा, डॉक्टर असावा, इंजिनियर असावा. ह्या कारणामुळे मुलींचा याच्याकडे जास्त कल कमी होत चाललेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या आई वडिलांनी सुद्धा मुला मुलींना विश्वासामध्ये घेऊन त्यांना ह्या गोष्टी पटवायला पाहिजे. आता सेटलमेंट नाहीये तर तडजोड करण्याची गरज आहे आणि ही प्रत्येकाने करणं गरजेचं आहे.
पण आता इथे अशी परिस्थिती आहे की काही मुलींच्या बाबतीत त्यांच्या आईचा जास्त इंटरफेअर असतो, त्याचाही काही अंशी अनुभव येत चाललेला आहे. हाही याचाही परिणाम होऊ शकतो का असं तुम्हाला वाटतं का?
होऊ शकतो ना, 100%. तर काय माहितीये का, रामायण महाभारताकडे काय बोध घेतलेला नाही. रामायण आणि महाभारतामध्ये जे घडलं ना तेच मला इथं घडवायचंय. म्हणजे आज पण घरामध्ये काही काही आहे आणि आज पण घरामध्ये दुसरी एक प्रकारची अशी स्त्री की जेणेकरून ह्या संसाराचा त्यांचा उद्ध्वस्त मुला मुलीचा संसार होतो की छोट्याशा काही गोष्टीवरनं भांडणं करायची आणि प्रकरण एकदम घटस्फोटापर्यंत चार चावट्यापर्यंत लावाट्यावरती आणायचं, ही गोष्टी चुकीची झालेली आहे. आणि याला कारण जास्त कसं आहे की आत्ताचा जो म्हणजे याचा प्रकार आहे, मीडिया असं नाही म्हणता येत, माझ्या बाजूला किंवा माझ्या आजूबाजूला किती चांगलं आहे आणि माझं किती वाईट आहे याचा विचार करून आपल्या संसाराची उद्ध्वस्त होते.
आता दोघांचे वधू असेल किंवा वर असेल, या दोघांना पण ज्यावेळेला आपला एखादा जोडीदार पसंत आहे असं वाटतं, परंतु काही आर्थिकदृष्ट्या पगाराच्या बाबतीत म्हणाल किंवा अन्य काही नोकरीच्या बाबतीत म्हणाल, व्यवसायाच्या बाबतीत म्हणाल की तो कुठेतरी थोडासा कमी असतो. मग तिथे मुलाने किंवा ते वधूने किंवा वराने दोन दोन पावलं मागे यावं असं तुम्हाला वाटतं, जर मला जोडीदार जर पाहिजे असेल तर?
म्हणजे मुलांचा सहभाग होता आणि मुलींचा सहभाग कमी होता. म्हणजे मुलांनी कुठेतरी ती तडजोड केलेली आहे, पण मुली ते तडजोड करायला मागत नाही. मी त्यांच्याबद्दल नाही म्हणत नाही, प्रत्येकाने आपल्या अपेक्षा ठेवाव्या, पण त्या एवढ्या पण अपेक्षा ठेवू नये की त्याच्या ओझ्याखाली समोरचा व्यक्ती
पाहिजे की आपलं भविष्य, आपला वधू, आपल्या जोडीदार कसा असायला पाहिजे आणि ते करत असताना दोन पावलं आपण मागे सुद्धा आलं पाहिजे, तरच आपला संसार टिकू शकतो. जर तुम्ही मोठ्या अपेक्षा जर बाळगत राहाल तर सुरुवातीला थोडंसं तुम्हाला चांगलं वाटेल, पण नंतर मात्र त्या ठिकाणी अवघड परिस्थिती निर्माण होते.
अहो, तुम्ही जर पाहिलं तर घटस्फोटामध्ये सुद्धा समजा एखाद्या बाईला एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, एखादा अपत्य असेल किंवा एखाद्या बाई विधवा असेल, तर तिने पण जर अपेक्षा जर केली ना का समोरचा मुलगा वेल सेटल असावा आणि त्याला अपत्य नसावं, तर ही गोष्ट चुकीची. कारण त्याचं जसं तुझं आहे तसं त्याचा पण काहीतरी पूर्वी असेल ना, तर ही अपेक्षा करणं चुकीची आहे. आणि ह्या अपेक्षामुळेच त्यांचं वय वाढत चाललेलं आहे, कारण बुद्धीचा आणि त्यांचा संपर्क काय राहिलेलाच नाही. ते फक्त पुढे बघतात की बाबा मी असं माझ्या बाप तर मला त्याच्या हिशोबाने काहीतरी करायचं म्हणून ते त्यांच्या अपेक्षा करतात. पण त्या अपेक्षा करणं खूप चुकीचं असतं, कारण संसार हा काय फक्त एकाच्या याच्यावरती चालत नाही. जर तुझा जर असेल तर त्याचा पण एखादा मुलगा असला तर काय गरजेचं आहे का? तर कारण पुढे आपल्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदारी नको म्हणून त्यांच्यासारखं करण्यापेक्षा त्याच्यातून आपण समजायला पाहिजे की आपल्याला काय करायला पाहिजे. याचा विचार जर केला तर सगळे संसार सगळ्यांचे सगळे व्यवस्थित आणि सुरळीत चालते.
जर तुम्हाला तुमचा जर जीवन साथीदार जर पाहिजे असेल व्यवस्थित आणि तुमचा संसार जर सुखाचा करायचा असेल तर तुमच्यामध्ये बदल करायला पाहिजे, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितले. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
नमस्कार, मी वृषाली सचिन भुजबळ. मी संत सावतामाळी मंडळ ऐरोली येथे काम करते. आज आपल्या इथे 38वा वधूवर मेळावा आहे. तर आज आपल्या मेळाव्याला बरेच युवती, युवक आणि युवतींची संख्या आहे. तर आज माझ्या बाजूला आहे नवीन नोंदणी केलेली युवती. आज आपण तिला काही प्रश्न विचारूया, तिला कसं वाटतंय. एक मिनिट, मी बोलून घेते तिच्याशी.
नमस्कार, माझं नाव गायत्री सुधीर जाधव आहे. मी या वधूवर मेळाव्याला पहिल्यांदा आलेली आहे. इकडे संत सावता भवन हॉल आहे हे समजून आल्यावर मला खूप छान वाटलं की आपल्या सबकास्टमध्ये शो असणाऱ्या मुलामुलींबद्दल आम्हाला कळेल. इकडे आली, मी नोंदणी केली, मी इकडचे फाईल्स पाहिले, मला दोन चार पोरं आवडलीही, मी त्यांच्याशी बोललेही, पण काही ना काही कारणांमुळे ते टळलं. मग नंतर समजायला आलं की इकडे आपल्या अरेंजमेंट्स केलेली आहे की सगळे फक्त पालक नाही तर वधू आणि वर हे पण एकत्र त्यांच्यासोबत येणार आहे आणि त्यांच्याशी बोलणं होणार आहे. सगळ्यांचं आत्ता जस्ट एक इंट्रोडक्शन सेशन झालंय, ते बघून तर खूप छान वाटलं. एकदम मॉडर्न टेक्नॉलॉजी यूज केली आहे, ज्याच्यानी अरेंज मॅरेज यात बिलीव्ह करायला चालू करणार लोक. लोकांना वाटतं की लव्ह मॅरेजच हे सगळं असतं, प्रेम केल्यावरच लग्न होतं, असं नाहीये. एकमेकांना बघून त्यांना समजून घेणं, ही पण एक सुरुवात आहे प्रेमाची. मग ह्यांनी एक खूप छान उदाहरण दिलंय आणि इकडचे अरेंजमेंट खरंच खूप छान आहेत. आम्हाला थोडासा उशीर झाला, मग सुरुवातीचे काही तर इंट्रोडक्शन मिस झाले, पण पुढे खूप छान वाटलं, सगळे येऊन बोलतायत. इकडचे जे को होस्ट होते त्यांनी पण स्वतःचं डिसिजन सांगितले, समुपदेशन केलं. सॉरी, मी थोडी वीक आहे मराठीमध्ये, पण समजून घ्या मला की लग्न का केलं पाहिजे, कसं निभावलं पाहिजे, वेळेत केलं पाहिजे आणि अपेक्षा फारच ठेवू नका. हे मुलांनाही समजवलं आणि मुलींनाही, आणि ते खूप गरजेचं होतं. आता सेशन 2 होणार आहे आणि मी थोडी एक्सायटेड झाली आहे. इथे आलती तेव्हा नर्वस होती की कसं बोलायचं, काय बोलायचं, बट इकडच्या लोकांनी ते सांभाळून घेतलं अगदी सुरुवातीपासून ते आतापर्यंत. या एका लग्न लावायच्या कार्यक्रमामध्ये आपण बघितलंय की आपण सुरुवातीला ऍडजस्टमेंट हा प्रकार कधीच करत नाही. सुरुवातीलाच आपली अपेक्षा एवढी हाय ठेवतो की ते मॅच करण्याच्या ह्याच्यात आपलं कधी कधी वय निघून जातं, कधी कधी इच्छाही निघून जाते. असं न व्हावं म्हणून सुरुवातीपासूनच आपण या गोष्टीची जाणीव ठेवावी की एकमेकांना समजून घेण्यातच प्रामाणिकपणा दाखवण्यात येईल. कारण की जसे आपले आई वडील आहेत तसे समोरच्या व्यक्तीचेही आई वडील असणार. आपण जसं घरात वावरले तसे तेही वावरले असणार आहे. मग सुरुवातीपासूनच असं नाही म्हणत की ऍडजस्टमेंट हा शब्द घेऊनच चालायचा आहे, पण थोडाफार एकमेकांना समजून घेतला तर पुढे काही बोलता येईल, करता येईल. मग त्यामुळे एकदम हाय अपेक्षा न ठेवता एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचं घेणं आणि यातच सगळं व्यवस्थित होईल आणि वयात लग्न होईल, वयात सगळं होईल, एवढं सांगू इच्छिते.
ननावरे. मी दुसऱ्यांदा या मेळाव्याला आलेली आहे. अत्यंत सुंदर रीतीने संत सावतामाळी ऐरोली केंद्र यांनी छान मेळावा आयोजित केलेला आहे. नियोजन उत्तम आहे आणि मला फार आवडलं. आणि दुसरी गोष्ट अशी की इथे मुलं भरपूर आहेत, पण मुलींची संख्या खूप म्हणजे खूपच कमी आहे. मुली शिकलेल्या आहेत, चांगली गोष्ट आहे, पण मुलींची संख्या खूप कमी आहे आणि मुलींच्या अपेक्षा खूपच जास्त आहेत. तर कुठेतरी हे थांबायला हवं. मुला मुलींच्या अपेक्षा वाढल्यामुळं अतिशय म्हणजे लग्न जमवण्याचं प्रमाण फार कमी झालंय. तर त्यासाठी मुलींनी कुठेतरी अपेक्षा कमी करणं सर्वच बाबतीत, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत असू दे, नोकरीच्या बाबतीत, पगारांच्या बाबतीत अपेक्षा कुठेतरी कमी करणं गरजेचं आहे. आणि तडजोड म्हणजेच लग्न नाही का, तर कुठेतरी तडजोड ही केलीच पाहिजे दोन्हीकडून, मुलाकडून मुलीकडून तडजोड ही दोघांनीही केलीच पाहिजे, तरच लग्न जमतील आणि आपला समाज, आपला माळी समाजाचे मध्ये जास्तीत जास्त लग्न जमतील असं मला वाटतंय.
कैलासवासी गोविंददाजी भास्कर यांच्या मार्गदर्शनातून आज संत सावतामाळी मंडळाची भव्य दिव्य इमारत 1992 साली ही तयार झाली आणि ह्या इमारतीमध्ये अतिशय थाटामध्ये या संत सावतामाळी मंडळाचा 38वा वधूवर सूचक मेळावा साजरा होतोय. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वधूवर सूचक आलेले आहे. आता तुम्ही पहिल्या सत्रात बघितलं असेल का, जळगाव, नांदेड, कोल्हापूर, सातारा, सांगली अशा वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्राच्या वधूवर या ठिकाणी आलेले आहेत आणि आपला परिचय देऊन मंडळात म्हणजे आपले हे मंडळ किती विश्वासार्ह आहे याची आपल्याला एक चुणूक दाखवून दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगळ्यातून वेगवेगळ्या क्षेत्रातले डॉक्टर म्हणा, व्यावसायिक म्हणा, नोकरी, केंद्रीय कर्मचारी, राज्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले वधूवर या ठिकाणी येतात आणि आपलं साथी शोधण्याचा प्रयत्न करतात. ही अतिशय गौरवास्पद गोष्ट आहे आमच्या मंडळासाठी आणि हा मंडळाचा 38वा वधूवर सूचक सोहळा अतिशय दिमाखदार सोहळ्यात या ठिकाणी पार पडतो. त्याबद्दल मी संपूर्ण माळी समाजाचे आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.